Find the real me.
नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज दिवस आहे शनिवार. आजचा दिवस तुम्हाला सुखसमाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आता व्हिडिओला सुरुवात झाली आहे.
आज ना आमच्या इथे कावड यात्रा निघणार होती, वणी ते शिरपूर. शिरपूरला मोठं महादेवाचं मंदिर आहे. तिथे दरवर्षी महाशिवरात्रीला छान मोठी जत्रा भरते. तर तिथे आज कावड यात्रा निघणार होती. तिथे मी जाणार होती, परंतु माझं काही जमलं नाही जायसाठी. दूध घेतलं, दूध गरम करून घेतलं आणि आज मी दहीवडे बनवणार आहे. त्यासाठी उडदाची डाळ ही सकाळीच भिजू घातली होती, ती आता निथळत ठेवणार आहे पाणी काढून. त्यानंतर चिंच भिजवून ठेवणार आहे चिंचेच्या चटणीसाठी. आणि पाणी निथळल्यानंतर डाळ मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. डाळ बारीक वाटल्यानंतर ती वाटीमध्ये पाणी घेऊन त्याची डाळीची पेस्ट त्या वाटीमध्ये टाकायची आणि जर ती तरंगलं छान तर उडदाचे वडे छान बनतात. देवपूजा करून घेतली. आता मी बनवणार आहे ओल्या नारळाचे लाडू. मी त्या दिवशी नारळ फोडलं होतं ओलं, तर तो तसाच ठेवला होता डोल, कुणी खात नव्हतं. तर आता म्हटलं त्याचे लाडू बनवावे म्हणून ते मिक्सरला बारीक वाटून घेतले. तुपामध्ये छान भाजून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं दूध टाकून दूध आटेपर्यंत चांगलं फिरवून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये साखर टाकली. साखर टाकल्यानंतर त्याचा छान पाक होईपर्यंत फिरवून घ्यायचं. त्यानंतर त्याचे लाडू वळायचे. लाडू बनवून झाल्यानंतर दहीवडे बनवायसाठी घेतले. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसण, अद्रक, मिरची, सांबार, गोड लिंबाचा पाला टाकून त्याची पेस्ट बनवून घेतली. त्यानंतर ती पेस्ट उडदाच्या डाळीच्या पेस्टमध्ये टाकली, छान फिरवून घेतली. त्यानंतर दही बनवायसाठी घेतले. दह्यामध्ये साखर, मिरचीची पेस्ट टाकून छान फेटून घेतले. थोडं पाणी टाकलं. त्यानंतर चिंचेची चटणी बनवायची आहे. चिंचेच्या चटणीसाठी भिजवलेली चिंच गाळणीने गाळून घेतली. त्याचा लगदा काढून गाळणीने गाळून घेतली. त्यानंतर ती गॅसवर ठेवून त्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, मिरची, मीठ आणि साखर टाकून छान फिरवून घेतली. त्यानंतर ती घट्ट येईपर्यंत शिजू दिली आणि त्यानंतर मी दहीवडे तळायसाठी घेतले. कढईमध्ये तेल गरम करून दहीवडे तळून घेतले. त्यानंतर दही तळलेले वडे हे पाण्यामध्ये टाकायचे. पाण्यातून पिळून नंतर ते दह्याच्या याच्यामध्ये टाकायचे आणि नंतर ते खाण्यासाठी तयार होतात. अशा प्रकारे दहीवड्याची रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.